संताचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्याचा. साधू संत म्हणतात, विश्वास जर ठेवायचा असला तर कोणावर ते ठेवावा, हा ही जीवनातली एक मोठी गोष्ट आहे आणि हा मोठा एक प्रश्न आहे आपल्यासमोर. तर आपण विश्वास कोणावरती ठेवावा हे लय महत्त्वाचं आहे. विश्वास ठेवावा तरी कोणावर, तर तुम्हा आम्हाला साधू संत सांगतात. साधू संत हे तुम्हा आम्हाला धोका देणार नाहीत आणि साधू संत हे आपल्याला वाईट मार्गाला नेणार नाहीत. तर या जगामध्ये सर्व मोहमायेचा बाजार आहे, त्याच्यासाठी तर विश्वास ठेवायचा असला, भरवसा करायचा असला तर साधू संतांच्या पायावरती नतमस्तक व्हा. संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावेदास झालो त्यांचा. जर तुम्हाला ह्या जीवनामध्ये जर कोणाचं व्हायचं जर असेल तर साधू संतांचे व्हा. मग तुम्हाला साधू संत तुम्हाला चांगल्या मार्गाने घेऊन जातील. साधू संतांचे झाल्यानंतर साधू संत काय करतात, तर तुम्हाला संत संगतीच्या परिणामानं तुम्हाला भगवंताकडे नेण्याचा तुम्हाला उपदेश करतात. त्याच्यासाठी सर्व भावे दास झालो त्यांचा. सर्व मनाभावापासून तुम्ही संतांचे व्हा तर तुम्हाला फायदा आहे. तर लोकांचे होऊ नका, मतलबी लोकांच्या मागं न लागता साधू संतांच्या मागे लागा. साधू संतांच्या मागे लागल्यानंतर तुमचा आमचा फायदा होईल आणि त्याच्यामध्येच आपलं हित आहे असं साधू संत सांगतात. त्याच्यासाठी संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावेदास झालो त्यांचा. त्यांचा झालो झालो म्हणू नका, व्हा तुम्ही, झाल्याशिवाय राहू नका. हा चांगला मार्ग आहे आणि चांगल्या मार्गाने चालण्याचा प्रयत्न करा. साधू संत सांगतात त्याच्यासाठी संताची पायी हा माझा विश्वास. जीवनामध्ये आल्यानंतर साधू संतांच्या मार्गाने चालणं हे योग्य आहे आणि चालावं लागेल, चालल्याशिवाय जमणारच नाही, तुमचं जीवन व्यर्थ आहे असं साधू संत सांगतात. तुम्ही म्हणाल की साधू संतांच्याच का मागे लागावं आणि डायरेक्ट भगवंताच्या मागे का लागू नये, आम्ही त्यांच्याकडे डायरेक्ट कलेक्शन करू किंवा डायरेक्ट आम्ही भगवंताला भेटू, तसं होऊ शकत नाही. कारण एखाद्या माणसाला भेटायचं असेल तर डायरेक्ट आपण त्याला भेटू शकत नाही मोठ्या माणसाला, तर थोड्या त्याला त्याला संपर्क करावा लागतो, मग तिथं जाऊन कुठेतरी आपली ओळख लागते, मग आपण तिथं जाऊन त्यांनी सांगणार की आपल्यासाठी असा असा माणूस आहे, तू भेटू शकतो. त्याच्यासाठी साधुसंत हे आपल्याला मार्ग करतात आणि साधुसंत तुम्हा आम्हाला चांगल्या मार्गाला नेण्याचा प्रयत्न करतात. आणि साधुसंताच्या मागे लागल्यानंतर किंवा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे चालल्यानंतर तुम्हा आम्हाला कुठेतरी चांगलं वळण लागल आणि निश्चित ह्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार, मी सुनील ढोबळे, तुम्ही पाहताय एच डी गजर भक्ती यूट्यूब चॅनल. यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर शेअर, कमेंट, सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका आणि असेच व्हिडिओ नवनवीन पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका आणि मला भरभरून प्रेम दिल्याशिवाय राहू नका.